सगळे पूर्ण खारघर हे खड्डेयुक्त खारघर झालेलं आहे. कारण आज तुम्ही इथले भ्रष्ट अधिकारी जर बघत असाल तर आज 2 दिवसांनी खड्डे तयार करतात, दुसऱ्या दिवशी रोड बनवतात आणि या अशा या खड्ड्यांना इथला प्रत्येक नागरिक त्रस्त आहे. आणि या खड्ड्यांमुळे आज कित्येक लोकांचे, जवळजवळ आज 35 लोकांचे माझ्याकडे पुरावे आलेले आहेत की त्यांना कंबरेचा त्रास झालेला आहे, एकाला मणक्याचा त्रास झालेला आहे. म्हणजे जर आज तुम्ही पाहत असाल तर या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे आपल्याला का त्रास, आपण का हा त्रास सहन करायचा? आज एकाने आंदोलन केलं, दुसऱ्याने दुसऱ्याने दुसरं आंदोलन केलं, सगळी सत्ता साहेब आज यांच्याकडे असताना विरोधक उरलेला नाही. आणि विरोधक जर कोण असेल तर तो फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. आणि यासाठी आपण जर बघाल तर या खड्ड्यांचं रूप या खारघर शहराला आलेलं आहे. पूर्ण खड्डेयुक्त खारघर झालेलं आहे आज इथे. आणि आज आपण याला स्वप्न नगरी म्हणून आज बोलतोय. आज शहरामध्ये नवीन नवीन इमारती उभ्या राहत आहेत, नवनवीन इमारती येत आहेत, नवीन नवीन लोक येत आहेत. पण आज ते या शहराकडे चांगल्या दृष्टीने पाहत होते, पण आज इथे येताना बोलत असतील की हे असे खड्डेयुक्त खारघर असेल तर आम्ही या शहरामध्ये येणार नाही, असे आमच्या आता नवीन नागरिकांना कळायला लागलेलं आहे. आणि हे कुठेतरी होऊ नये म्हणून सगळ्यांनी या विरोधामध्ये आवाज उठवणं गरजेचं आहे.
पनवेल महानगरपालिका क्षेत्रातल्या खारघर शहराची आपण दुरवस्था पाहतोय की पावसाळ्यापूर्वी झालेले खड्डे, अतिशय दुरावस्था झालेली आहे. खड्ड्यात रस्ते आहेत की रस्तेमय खड्डे आहेत असा प्रश्न नागरिकांना पडलेला आहे. अनेक दुखणी, आरोग्याची दुखणी, सांधे दुखणी, कमरेची दुखणी घेऊन खारघरवासी जगतायत. आणि आपण पाहतोय की किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार पनवेल महानगरपालिकेच्या ह्या ठेकेदारांनी केलेला आहे. आणि ह्या ठेकेदाराविरोधात, पनवेल महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीने कंबर कसलेली आहे. आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, खारघर शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ता, महिला, रहिवासी आज रस्त्यावरती उतरलेले आहेत. आपण पाहतोय की कशा पद्धतीनं अतिशय आक्रमक भूमिका वंचित बहुजन आघाडीनं घेतलेली आहे. वंचित बहुजन आघाडी घेतल्या आहे. खारघर शहराचे अध्यक्ष राहुल वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली आणि पनवेल शहराचे अध्यक्ष साळवे साहेब असतील किंवा किरण सोनवणे असतील, या सर्व पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली आज हा मोर्चा इथे बोंबाबोंब आंदोलन सुरू आहे. आपण पाहतोय की कशा पद्धतीनं पनवेल महानगरपालिकेच्या विरोधामध्ये अनेक बॅनर इथं आज झळकताना दिसत आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हे बोंबाबोंब आंदोलन खारघर सेक्टर 12, सेक्टर 7 येथील रस्त्यावरती सुरू आहे. आपण पाहतोय की आम्ही शांत बसतो भ्रष्ट अधिकाऱ्यांची पोटं भरण्यासाठी, त्यामुळे हा आक्रोश कुठेतरी ह्या अशा ह्या गोष्टींमधून दिसतोय. आपण पाहतोय की सगळ्या अनेक महिला भगिनी, माता ह्या रस्त्यावरती उतरलेल्या आहेत की ज्या पद्धतीनं हे रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. आपण पाहतोय की कशा पद्धतीनं हा आक्रोश इथं दिसतोय, वाहनं कशा पद्धतीने येत आहे पाहतोय. तो ह्याच्यामुळे जी ट्रॅफिक होतोय, आपण पाहतोय रस्ता अर्धा फुटलेला असल्यामुळे, तुटलेला असल्यामुळे, खड्डे पयुक्त असल्यामुळे वाहने एका बाजूने जातात आणि एका बाजूने जात असल्यामुळे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय. आपण पाहतो, आपण थोडं लक्ष या आंदोलनाकडे जाऊ देऊयात. आपण पाहतोय.
आम्ही शांत बसलो भ्रष्ट अधिकाऱ्यांचे पोट भरण्यासाठी. आम्ही शांत बसलो, आम्ही शांत बसलो. सोडा, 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 पनवेल महानगरपालिकेने झोपेचे सोंग सोडा.
पनवेल महानगरपालिकेने.
सोडा, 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 पनवेल महानगरपालिकेने झोपेचे सोंग सोडा. आम्ही शांत बसलो भ्रष्ट अधिकाऱ्यांचे पोट भरण्यासाठी.
आम्ही शांत बसलो भ्रष्ट अधिकाऱ्यांचे पोट भरण्यासाठी.
रस्त्याच्या खड्ड्याच्या विरोधात बोंबाबोंब.
बोंबाबोंब, बोंबाबोंब.
बोंबाबोंब, बोंबाबोंब.
बोंबाबोंब, बोंबाबोंब.
बोंबाबोंब, बोंबाबोंब.
बोंबाबोंब, बोंबाबोंब.
रस्त्याच्या खड्ड्याच्या विरोधात बोंबाबोंब.
बोंबाबोंब, बोंबाबोंब.
रस्त्याच्या खड्ड्याच्या विरोधात बोंबाबोंब.
बोंबाबोंब, बोंबाबोंब.
बोंबाबोंब, बोंबाबोंब.
बोंबाबोंब, बोंबाबोंब.
खारघर शहरातील रस्त्यांच्या खड्ड्यांच्या विरोधात, खड्ड्यांच्या विरोधात बोंबाबोंब, बोंबाबोंब. खड्ड्यांच्या विरोधात. हे असे खड्डे इथे आज तुम्ही जर बघत असाल तर खारघर शहरामध्ये हे खड्ड्यांचे स्वरूप इथे लागलेले आहे. तरी इथे सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की असे जर खड्डे तुम्ही जर एखादं बिस्किट जरी घेत असो तर त्या बिस्किटाची आपण पूर्ण क्वालिटी चेक करून बिस्किट घेतो. मग हे जर रस्ते एवढे आज आपले अनमोल असतील तर याची सगळी क्वांटिटी, क्वालिटी या सगळे चेक करणं आपल्याला सगळ्यांना गरजेचं आहे. आणि म्हणून इथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने खारघर शहरामध्ये व खड्ड्याच्या विरोधामध्ये इथे आंदोलन करण्यामध्ये येत आहे. वंचित बहुजन आघाडी खारघर शहर रस्त्यावरील खड्ड्यांच्या विरोधामध्ये बोंबाबोंब आंदोलन करते. तर रस्त्यावरील खड्ड्यांच्या विरोधात आम्ही शांत बसतो भ्रष्ट अधिकाऱ्यांचे, भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात, रस्त्यावरील खड्ड्यांच्या विरोधात. आज महानगरपालिकेमध्ये जे काही भ्रष्ट अधिकारी बसलेले असतील, आज त्यांनी इथे लक्ष द्या. जर तुम्ही अशाच प्रकारे जर तुम्ही इथून पुढे भ्रष्टाचार करत असाल तर नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे आंदोलन तुम्हाला बघायला मिळतील. आज जर तुम्ही बघाल की आज सामान्य माणूस शांत आहे तर तो फक्त आपल्या संविधानाच्यामुळे शांत आहे. नाहीतर आज तुम्ही बघाल तर पनवेल, नेपाळ सारख्या लोकांची काय परिस्थिती झालेली आहे. आज जर इथला म्हणजे जो तरुण वर्ग ज्या दिवशी आपल्या हक्कासाठी उठायला तयार होईल, पेटून होईल, कुठे ना कुठेतरी त्याला वाईट वळण लागेल. आणि ते वळण जर लागू द्यायचं नसेल तर सर्व समाजातील लोकांनी, इथल्या खारघरमधील तमाम जनतेने जागा होणं गरजेचं आहे. आणि रोडचे जर टेंडर निघाले होते, 5-6 कोटीचे टेंडर निघाले होते, कुठे तुम्ही घातले ते 5-6 कोटी? याचा अहवाल आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मागत आहोत. रोडवर असलेले अपघात जवळजवळ 30 ते 34 अपघात आमच्याकडे नोंद आहे या गोष्टींची आणि त्याची नोंद आम्ही पनवेल महानगरपालिकेला सुद्धा दिलेली आहे. ज्या लोकांचे कंबरडे मोडलेले आहेत त्या लोकांना कोण भरून देणार आहे याची जबाबदारी पनवेल महानगरपालिका घेणार आहे की आयुक्त साहेब घेणार आहेत? सगळ्यांनी याची जबाबदारीचा जाब विचारणं गरजेचं आहे. जर तुम्ही बघाल तर याचं डांबरीकरण करण्यासाठी ठेकेदार निवडले, पण जे ठेकेदार होते ते कोण होते, कसले होते, कधीचे होते याची सुद्धा जरा पण संकल्पना नाही. आणि ज्या दिवशी आपण या रोडचा सरफेस तयार करत असतो त्यावेळी पहिले रोडची स्क्रॅपिंग करण्यात येते. या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी याची स्क्रॅपिंग केली का याचा आम्हाला आयोजन द्या, याची आम्हाला लेखी जबाब द्या. आज तुम्ही पाहत असाल तर रोडची जी परिस्थिती झालेली आहे, फक्त नावापुरतं या लोकांनी याच्यावरती डांबरीकरण केलेलं आहे. नावापुरतं याच्यामध्ये फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला रेती सिमेंट टाकलेली आहे. पण तुम्ही जर बघाल तर पुन्हा 4 दिवसांनी पुन्हा इलेक्शन येऊ द्या की जाऊ द्या, पण तुम्हाला 4 दिवसानंतर पुन्हा तीच सळो की पळो तुम्हाला होणार आहे. आणि आज आपण टॅक्स कशासाठी भरतो? आपण टॅक्स कशासाठी भरतो? म्हणजे आपलेच कंबरडं मोडण्यासाठी आपण आज इथे टॅक्स भरतोय. मी इथल्या पोलीस प्रशासनाला अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला इथे खूप सारं प्रोत्साहन केलेलं आहे आणि आम्हाला मदत केलेली आहे. रस्ता पुढे जर आज तुम्ही बघत असाल की लोक चंद्रावरती पोहोचले साहेब, लोक आज आपला देश असेल चंद्रावरती पोहोचलाय, पण आज आपला भारत देश स्वतंत्र होऊन 80 वर्ष होत आले आहेत, पण तरी सुद्धा आपल्याला रस्त्यावरचे खड्डे बुजवता येत नाही. आज पण या परिस्थितीमध्ये जर तुम्ही बघत असाल तर आम्हाला रस्ता, पाणी या गोष्टींसाठी झगडावं लागते. आणि या गोष्टींचा आपल्याला काय अनुभव कधी येणार आहे या सगळ्या गोष्टी? ज्या दिवशी एखादा माणूस किंवा एखादा मृत्यू पावेल इथे, त्यावेळेस प्रशासनाला जाग येणार आहे? त्यावेळी प्रशासनाला जाग येणार आहे का?
काल थोडंसं हे सगळं करून टाकून गेलेलं.
जसं आज तुम्ही अण्णा डोसाचे कॅफे अशा दुकानदारांना, बऱ्याच दुकानदारांना सुद्धा इथे प्रॉब्लेम आहेत. ते सांगतायत की फक्त नावापुरते इथे येतात, माती टाकून जातात आणि रस्ते बुजवल्याचे फोटो काढून तुम्ही निघून जाता. पण आज तुम्हाला मी सांगतो.
वंचित बहुजन आघाडीच्या बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधात मी सांगतो, त्यांच्या प्रतीक्षांनी सांगतो, जर याच्या पुढे असं जर दिसलं तर वंचित बहुजन आघाडी आज शांतपणे रस्त्यावरती उभी आहे. उद्या या रस्त्यावरती झोपल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि इथल्या प्रशासनाला दाखवून देऊ की वंचित बहुजन आघाडी हा एकमेव असा पक्ष राहिलेला आहे की या इथल्या सरकारी लोकांना आपण जाब विचारण्याकरता विरोधी पक्ष म्हणून तिथे. आणि माझं या प्रशासनाला, पनवेल महानगरपालिकेला आव्हान आहे की तुम्हाला वेळोवेळी आम्ही पत्र देत आलो, हे पत्र बघा, हे वेळोवेळी आम्ही तुम्हाला पत्र व्यवहार करत आलो, तुम्ही आम्हाला हलक्यामध्ये लाईटली घेत आलात. तुम्हाला असं वाटत असेल की इथला नागरिक झोपलेला आहे, पण तरुण समाजात तरुणांना इथं उठवण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करणार आणि लवकरात लवकर इथले खड्डे, हे खड्डे मुक्त करण्यासाठी आम्ही लवकरात लवकर सगळे आम्ही आज ज्या प्रकारे शांतपणे आंदोलन करत आहोत, कारण आम्हाला कायदा सुव्यवस्था हे चांगलं ज्ञात आहे. कायदा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला आहे आणि त्यामुळे
आपण पाहतोय कशा पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीनं आक्रमक भूमिका घेतलेली आहे. जे रस्ते करोडो रुपये खर्च करून बांधलेले आहेत, परंतु अवघ्या काही महिन्यातच त्याची वाताहत झालेली आहे. लोकांचे पैसे पाण्यात गेलेत, खड्ड्यात गेलेत आणि हा आक्रोश वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण पाहतोय की कशा पद्धतीनं राहुल वानखेडे असतील, साळवे असतील, किरण सोनवणे असतील, या सर्व
प्रवीण पाटील,
प्रवीण पाटील असतील, या सर्वांच्या नेतृत्वाखाली आज हा भव्य असा बोंबाबोंब आंदोलन इथं रस्त्यावरती आले आहे. आपल्यासोबत आहेत राहुल वानखेडे. राहुल वानखेडे, नेमकी आपली काय भूमिका आहे? वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज बोंबाबोंब आंदोलन रस्त्यावरती सुरू आहे, काय प्रतिक्रिया आहे आपली?
आज जर तुम्ही बघत असाल तर इथे हा सगळं भ्रष्ट अधिकाऱ्यांचा आणि पनवेल महानगरपालिकेचा हा सगळा खेळ खंडोबा चालू आहे. आणि जर हा खेळ खंडोबा बंद करायचा असेल तर त्याला विरोधी पक्ष असणं गरजेचं आहे आणि विरोधी पक्ष फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. आणि या मला फक्त एकच गोष्ट इथं सांगण्याची आहे की इथले ज्युनियर इंजिनियर असतील, पनवेल महानगरपालिकेने ज्यांना ज्यांना ज्या ठेकेदारांना इथले जे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहे, मग त्यांनी कुठल्या प्रकारे इथे काम केलेलं आहे. सगळ्यात पहिले आम्ही त्यांना फक्त 7 ते 8 प्रश्न आम्ही विचारू इच्छितो की यामध्ये इथला जो ज्युनियर इंजिनियर असेल त्यांनी आम्हाला इथली बिल क्वांटिटी दाखवावी, एरिया थिकनेस दाखवावा, त्याने किती थिकनेस इथे सिमेंट किती डांबर वापरणीकरण करण्यात आलेलं आहे. याच्यानंतर आम्हाला वर्क ऑर्डर दाखवावी, किती महिन्यामध्ये त्यांनी हे काम इथे तात्काळ पूर्ण करण्यात आलेलं आहे. जर तुम्ही बघत असाल तर इथला रिसर्फेसिंग रोड असेल, ज्यावेळी इथला रिसर्फेसिंग रोड असतो मग तो कुठलाही असू द्या, ज्यावेळेस आपण रोडचं काम करत असतो त्यावेळेस त्याला स्क्रॅपिंग करावी लागते. म्हणजे स्क्रॅपिंग म्हणजे काय, तर रोडला त्याला पहिले खरडावं लागतं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर डबल लेअर टाकावा लागतो. असा लेअर या महानगरपालिकेच्या ज्युनियर इंजिनियरनी केलेला आहे का, याचा आम्हाला तत्काळ इथे त्यांनी आम्हाला त्याचे द्यावे. त्याच्यानंतर जर तुम्ही बघत असाल, डांबरीकरणाचं काम करत असताना जवळजवळ उच्च दर्जाचं जर डांबर तुम्हाला इथे वापरायचं असेल तर 6.25%चं डांबर तुम्हाला इकडे वापरावं लागतं. तुम्ही किती पर्सेंटचं डांबर वापरलं याचा आम्हाला इथे खुलासा करावा. 6.25%चं जर डांबर नसेल तर 15 दिवसामध्ये तुमचा रोड जसा तसा पुन्हा होईल. लोकांना आज मणक्याचे त्रास झालेले आहेत, मानेचा त्रास झालेला आहे, कुणाला ऍक्सिडेंट होऊन काल MGM हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. या गोष्टींचा आम्हाला ताबडतोब त्यांनी आम्हाला पुरावा देणं गरजेचं आहे. जर टाकले असतील तर त्यांनी जर कुठल्या प्रकारचं डांबरीकरण केलंय याचा आम्हाला ताबडतोब रिपोर्ट हवा आहे. आणि जर तो रिपोर्ट आज दिला नाही तर आज वंचित बहुजन आघाडी शांत पद्धतीने रोडवरती उभे राहून आम्ही आंदोलन करतोय. परंतु जर यांनी यानंतर पुन्हा आम्हाला जर असं कुठल्या गोष्टी आज शांतपणे उद्या रोडवरती बसून पूर्ण चक्का जाम केल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी इथे राहणार नाही, हे मी तुम्हाला इथे आवाहन करत आहोत.
आपण पाहिलं की वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं रस्त्याच्या ह्या कामाची चौकशी करावी, ठेकेदारावरती कडक कारवाई करावी, कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी राहुल वानखेडे जे खारघर शहराचे अध्यक्ष यांनी केलेली आहे. आपल्यासोबत काही व्यापारी आहेत. आपण इथं व्यापार करता, नेमकी कशा पद्धतीनं गैरसोय होते आपली? क्या नाम है आपका?
मेरा नाम नसीम है.
बोलो, क्या तुम्हारी क्या तकलीफ है?
इधर एक्सीडेंट होता रहता है, गाड़ी स्लिप हो जाता है खड्डे के वजह से.
ट्रॅफिक होता है.
ट्रैफिक होता है.
तेच मी म्हणलं ना मग ते बार बार बोलते रहता है, लेकिन थोड़ा कुछ करता है, फिर ऐसे छोड़ के.
ओके, आपण पाहिलं की अतिशय आक्रमकपणे राहुल वानखेडे यांनी भूमिका मांडलेली आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. या भ्रष्ट अधिकाऱ्यांना त्यांची जागा दाखवणार, दाखवली पाहिजे. सोडा सोडा सोडा, पनवेल महानगरपालिका सोडा. आम्ही शांत बसतो कशासाठी? आमचे कंबरडे मोडण्यासाठी. आम्ही शांत बसतो कशासाठी? आमचे कंबरडे मोडण्यासाठी. भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये, भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये, भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये, भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये.
आपण पाहिलं, अतिशय आक्रमकपणे वंचित बहुजन आघाडीनं आंदोलन केलेलं आहे. पुढच्या काही काळामध्ये पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे साहेबांनी जर याच्यावरती कारवाई केली नाही, ठेकेदारांना त्यांची जागा दाखवली नाही, तर आणखी तीव्र आंदोलन पनवेल महानगरपालिकेच्या मुख्यालयावरती करू असा तीव्र इशारा राहुल वानखेडे खारघर शहराचे अध्यक्ष यांनी दिलेला आहे. धन्यवाद.
पुढे पुढे काय घ्यायचं? पुढे.